समर्थ सगळ्यांना. तर आज आपण तुळशीचं लग्न चं मुहूर्त वगैरे काय ते बघणार आहोत आणि तुळशीचं लग्न कसं लावतात ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुळशी विवाह हा भगवान विष्णू आणि तुळशी मातेचा जो तो विवाह सोहळा असतो. आणि तुळशी विवाह आपण कधी करतो, म्हणजे तुळशीचं लग्न कधी लावतात, तर कार्तिक शुद्ध एकादशी ती असते बघा, त्या दिवशी लावते. ती एकादशी उद्या आहे, म्हणजे 2 तारखेला. <clears throat> आणि ह्या दिवस असं मान्यता आहे म्हणजे की तुळशी विवाह झाल्याच्या नंतर ना देव झोपेतून जागे होतात, सगळीकडे असं प्रसन्न वातावरण होतं. आणि जे लग्नाचे मुहूर्त असतात बघा ते पण सुरू होते, म्हणजे मंगल कार्याला सुरुवात होते तुळशी विवाह झाल्याच्या नंतर. आणि जेव्हा आपण तुळशीचं लग्न लावतो ना तेव्हा भगवान विष्णूचं स्वरूप म्हणून आपण शालिग्राम जो असतो बघा त्याच्यासोबत लग्न लावतात म्हणजे. आणि कोणी कोणी जर ते नसेल तर मग आपल्या देवघरात बाळकृष्ण असतो, त्याच्यासोबत पण तुळशी मातेचा विवाह लावला जातो. आणि छान अंतरपाट धरला जातो, जसं आपण म्हणजे आपलं लग्न करतो समजा त्याच पद्धतीने अंतरपाट वगैरे धरून अक्षदा टाकल्या जातात. आणि तुळशी मातेला छान सजवलं जातं. तुळशी म्हणजे कुंडी जी असते बघा, तर कुंडी छान धुवून व्यवस्थित तिला रंगवून कलर वगैरे देऊन छान साडी घालतात, चुनरी घालतात. म्हणजे मोठी असले तर तुळशीचं वृंदावन जर मोठं असलं तर मग साडी घालायला सोपे होते, पण जर छोटं असेल तर मग चुनरी वगैरे टाकतात, बांगड्या घालतात म्हणजे तुळशी मातेला, हळद कुंकू जे काही आपण शृंगार करतो बघा ते सगळं म्हणजे दागिने वगैरे सगळे घातल्या जातात मातेला. आणि हळद कुंकू लावून छान त्यांचं म्हणजे लग्न लावतात. आणि लग्न म्हणजे जेव्हा लावतात ना तेव्हा अक्षदा वगैरे आपण सगळं ते टाकतोच. म्हणजे प्रसादामध्ये कोणी गूळ किंवा नारळाचा पण प्रसाद करतो, कोणी कोणी शिरा जो असतो रवा म्हणजे त्याचा पण प्रसाद करतो, गोड शिरा करून. तर अशा पद्धतीने छान असं लग्न लावतात तुळशीचे. तुळशीचे लग्न लागल्याच्या नंतर छान प्रसन्न म्हणजे वातावरण होतं घरामध्ये, सगळीकडे छान प्रसन्न वाटतं. आणि छान मंगलाष्टक वगैरे म्हणून तुळशीचे लग्न लावले जातात. आणि खूप छान असं म्हणजे एक पॉझिटिव्हिटी असते सगळीकडे. आणि ऑफकोर्स मंगल कार्याला तर सुरुवात होतेच म्हणजे. तर अशा पद्धतीने तुळशीचे लग्न लावतात. तुम्हीही लावू शकता, एकदम साध्या सिंपल पद्धतीने लावले तरी चालतं, म्हणजे काही हरकत नाही. तर आपलं म्हणजे तुळशीचं लग्न लावल्याची वेळ तुम्हाला सांगते म्हणजे, तर सकाळी जे आहे ना 8 ते 12पर्यंत लावू शकतो तुम्ही, म्हणजे 2 तारखेला 8 ते 12च्या वेळेमध्ये कधी पण तुम्ही लावू शकता, किंवा मग संध्याकाळचे 6 ते 8 च्या मध्ये पण तुम्ही लावू शकता. दोन्हीतून जो तुम्हाला म्हणजे योग्य वेळ वाटेल त्या वेळेमध्ये लावू शकता. सकाळी 8 ते 12 आणि संध्याकाळी 6 ते 8 ह्या वेळेमध्ये तुम्ही लावू शकता. 2 दिवस आहे एकादशी, रविवारी आणि सॉरी शनिवारी आणि रविवारी. पद्धतीने छान छान लग्न लावा तुळशी मातेचं. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट पण करा तुमच्याकडे कशा पद्धतीने लग्न वगैरे लावतात असं. आणि एक म्हणजे कमेंट केली, सबस्क्राईब पण करा. माझं चॅनल हे नवीनच आहे तर नक्कीच मला तुम्ही सपोर्ट करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.